मतदान केल्यानंतर आपण EVM मशीनला हार घातला. या प्रकरणावर, या सगळ्या प्रकरणात आपल्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कसं बघता या सगळ्या प्रकरणाकडे?
म्हणून जगद्गुरु श्रीमंत महाराज भारती वंदन करून हा सर्व चुकीचा मुद्दा आहे. बाबांनी विमानाची पूजा केली नाही, पूजा विमानाला हार सुद्धा घातलेला नाही. हार तो जो कवर आहे, कवर त्या कवर भारत मातेचं चित्र होतं आणि म्हणून त्या भारत मातेला एक आमचा भाव म्हणून त्या आम्ही चढवला फक्त, लक्षात घ्या, पूजा केली नाही, फक्त ठेवून दिला.
आदर्श आचारसंहितेचं ते उल्लंघन आहे, त्याची कल्पना होती का?
महाराज उमेद
ते आमचे जे वकील आहेत, कायदेशीर टीम आहेत, तो मुद्दा ते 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 तो मुद्दा निर्णय ते करणार आहेत, त्यामुळे आम्हाला त्या खोलाची आवश्यकता नाही.
हो, पण आपल्याला कल्पना होती का हे असं काही होईल?
पण जो
नाही, आम्हाला मग कल्पना नव्हती या संदर्भामध्ये,
आपली भावना तशी नव्हती मात्र
तशी नव्हती. आमची भावना तर स्पष्ट आहेत की जे जळी स्थळी काष्टा पाष्टी पाया धावगा मारला भराजी सर्वांमध्ये भगवंत भरलेला आहेत, आमचा तर ठाम निर्धार आहे.
जो गुन्हा दाखल झाला आहे त्या तक्रारीमध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की त्या ठिकाणी हार घालण्यात आला, 20 ते 25 जण तुमच्यासोबत आतमध्ये मतदान केंद्रामध्ये होते आणि मतदान केंद्राचे जे
आश्वासन मिळालं पोलिसांकडे आणि काय कारवाई केली जात होती?
तर बघा, भारत हा लोकशाही प्रधान देश आहे. कोणता ड्रेस घालावा हा ज्याचाच अधिकार. जसं बघा आपण बघा, तुम्ही कोणता ड्रेस यांनी कोणता ड्रेस घातला आहे, त्यांना ज्यांना जर जो ड्रेस आवडला त्यांनी जो ड्रेस घातलेले आहेत, त्यामुळे कोणी बंधन त्यामुळे घालू शकत नाहीत.
रंगाच्या आधारावर कारवाई होते असं वाटतं का तुम्हाला?
हां, याबद्दल आम्ही त्याबद्दल काही बोलू शकत नाही.
रंगाच्या आधारावर कारवाई.
हा त्याचा जसं बघा, बाबांना असं वाटतं की एक आश्चर्य वाटतं, ज्या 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 ठिकाणी बाटल्या वाटल्या जातात, पैसे वाटप होते, तिकडे कोणताही गुन्हा लक्ष दिलं जात नाही आणि तिथे कोणताही गुन्हा दाखल होत नाही. आमचा साधा हार एखाद्या आम्ही एक भारत मातेच्या चरणी एक भाव प्रेम, एक भारत मातेविषयी देशाविषयी प्रेम म्हणून नुसता हार आम्ही तिथे ठेवला तरी गुन्हा केला जातो. याच्यापेक्षा या या ठिकाणी जे काही महाराजांना एक हे वाटतं, जे षडयंत्र दिसतं, हे षडयंत्र अत्यंत चुकीचं आहे, अन्यायकारक आहे.
बाबाजी आपल्या करण्यात आलं.
हे अत्यंत चुकीचा मुद्दा आहे हा. आम्ही मतदानच्या यंत्राला हार घातलेला नाही, हार पुठ्ठ्याला घातलेला, पण आपण लक्षात घ्या. आणि त्या पुठ्ठ्या भारमध्ये फोटो होता आणि त्याच्या आम्ही हार चढवला भाव म्हणून, आणि त्यांना आवश्यकता त्यांना जर चुकीच वाटत त्यांनी त्याच वेळा काढून टाकायला पाहिजे होता. विशेष जसं आपण बघा, आम्ही तुम्हाला हार घालतो, तुम्ही हार ठेवतात का? आम्ही आमच्या भावनेने आम्ही तुम्हाला समजतो, भगवंत समजतो, आम्ही पूजन करतो, आम्ही आपण आमचं स्वागत करतो, सन्मान करतो आणि आम्ही आपल्याला हार घालतो. तुम्ही काय आमचा हार ठेवतात का? तुम्हाला पटलं तर हार घालता. जसं आम्ही बघा, आम्हाला वाटत आम्ही हार वेळा ठेवतो, नाही पटलं तर काढून टाकतो. ते संपला होता तो त्या कर्मचाऱ्यांना वाटलं हे चुकीचं झाले, त्यांनी का हार काढून साईडला ठेवून द्यायला विषय संपला होता.
पण महाराज,
आता या संदर्भामध्ये आमची वकील ही टीम जर गुन्हा काय मुद्दा असेल तर त्याचा निर्णय आमची टीम, ती वकिलाची टीम आहे कायदेशीर, ती बघणार आहेत.
महाराज, पण आपण ज्यावेळेला निवडणूक लढतात त्यावेळेला अशा पद्धतीचे सगळे नियम आपल्याला माहिती असावेत असं एक अपेक्षा असते.
असा कुठे नियमचे आम्हाला सूची पाहायला मिळाली नाही आजपर्यंत.
तुम्ही असं बोलले मगाशी की आम्हाला प्रत्येक व्यक्ती वस्तूमध्ये आम्ही देव बघतो,
देव.
हां हां
ते तोच म्हणून EVM मध्ये आम्ही
EVM नाही घातला, EVMला हार घातलेला नाही. आजही तुम्ही याच्यामध्ये फोटो बघू शकतात. पुठ्ठ्याला बाहेर बाहेर सुरक्षा सुरक्षा कवच, सुरक्षा कवच, त्या कवचावर भारत मातेचे चित्र होतं, म्हणजे भारत मातेला आम्ही फक्त हार ठेवून दिला फक्त.
त्याच्यावर भारत मानचित्र.
तुम्हाला वाटत नाही का ते आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन आहे?
यामुळे हा आमच्यापर्यंत आलाच नाही आतापर्यंत, कुठे आम्ही असलाच नाही आतापर्यंत की हा आदर्श याचा भंगी म्हणून.
पण माहित असतं तर ते कृत्य केलं नसतं.
हा बरोबर, जर आम्हाला माहीत असतं तर त्याकडे जायची गरजच नाही आम्हाला.
म्हणजे मुद्दाम केलं नाही, म्हणजे नकळतच झालं.
मुद्दाम नाही, मुद्दाम मुद्दाम आमचा तो एक
महाराज, पुढची आपली भूमिका काय असणार आहे?
हा याची
याच्या पुढची भूमिका काय? पोलिसांनी गुन्हा दाखल केला आपल्या.
आता सांगितलं, आमची ती वकील टीम आहे, तो तो निर्णय ते करून घेणार आहे. त्यावेळेला आम्हाला त्याची जायची गरज नाही त्या विषयाकडे.
महाराज,
ड्रेसवर कोणतेही चिन्ह नाही, कोणतंही नाव नाही, लक्षात घ्या, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जो चिठ्ठीचा मुद्दा आपण मांडला, तर प्रत्येक उमेदवाराच्या चिठ्ठ्या आहेत, त्या चिठ्ठी त्या आमचे सर्व त्या ठिकाणी कार्यकर्ते ती चिठ्ठी त्या ठिकाणी फाडून देत असतात आणि ती चिन्हाची चिठ्ठी ज्या स्वतः जवळ ठेवत असतात आणि मतदाराला ती चिठ्ठी फाडून दिली असतात मग त्यासाठी.
पोलिसांनी गुन्हा दाखल करताना त्यात म्हटलं आहे की प्रचारास बंदी असताना.
हा तो हा चुकीचा प्रकार आहे. याच्यामध्ये काही बाबांना स्वारस्य वाटत नाही. हे कुठेतरी बाबांना डॅमेज करायचं हा वेगळा आम्हाला प्रकार वाढतो याच्यामध्ये.
टार्गेट केलं जातंय.
हा टार्गेट केलं जातं याच्यामध्ये, हे पूर्ण बाबांना याच्यामध्ये आता याचं दिसून आलं. कारण परत आपण पाहतो ना, पैसे वाढले जातात, की बाटल्या वाढत जातात, ते लोक त्या उमेदवार कोणताही गुन्हा दाखल होत नाही. आणि साधं हा, आणि यामुळे बाबांना असं वाटतं बघा, आमचं जनता आता बाली जोरात चालवणार त्याच्यामुळे आणखी.
ठीक, धन्यवाद.
<laughs>